Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे डॉक्टर सेल सोलापूर शहरच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी आणि औषध उपचार शिबिर संपन्न. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी डॉक्टर सेल सोलापूर शहर, आधार केअर सेंटर आणि आनंद मार्ग संस्था सोलापूर शाखा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कार्यक्रममध्ये दिनांक 25/7/2024 रोजी 4 वाजता आधार केअर सेंटर येथील रुग्णांची मोफत आरोग्य तपासणी आणि औषध उपचार करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे डॉक्टर सेलचे अध्यक्ष डॉक्टर संदीप माने, कार्याध्यक्ष डॉक्टर महेश वराडेकर, उपाध्यक्ष डॉक्टर हरिश्चंद्र गलियाल, डॉक्टर प्रतीक शिवगुंडे, आनंद मार्गचे दादाजी दादीजी जयकुमार चाबुकस्वार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर संदीप माने यांनी आहार विषयक मार्गदर्शन केले. डॉक्टर महेश वळसंगेकर आणि रुग्णांची तपासणी करून रुग्णांना मोफत औषध उपचार केले. यावेळी मोठ्या संख्येने रुग्ण आणि हॉस्पिटल स्टाफ उपस्थित होते. यावेळी रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा असे म्हणत डॉक्टर गलियाल यांनी अशा.